Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे turfमध्ये मॅच आहे आज आमची. तर आम्ही आलो आहे आता डीमार्टच्या इथे. ते बघा तुम्ही डीमार्ट पण बघू शकता, तिकडे डीमार्ट आहे आणि इथेच कुठेतरी turf बुक केला आहे आणि तिकडेच मॅच आहे. आणि आता सगळी पोरं येतात, ते बघा तिथून पोरं येतात सगळी, इथे पण उभे आहेत. तर आता डायरेक्ट turfमध्ये भेटतो आणि आजचा ब्लॉग चालू करूया, चला. गाईज तर आम्ही आता चाललोय, मॅच आहे, बघू शकता इथे पाऊस पडतोय, आता पाऊस येणार आहे असं वाटते. आणि आता आम्ही चाललोय. गाईज तर आम्ही आलोय आता turfमध्ये. बघा इथे टीम मागतायत आता. आणि आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा यांच्या चक्करमध्ये बॉलचा बॉक्स आणायलाच विसरलो. आता एक वंश गेला बॉल आणायला आणि आता चालूच आहे लगेच मॅच. गाईज तर आता मॅच चालू झाले. ओय पार्थ, तुला काय वाटते कोण जितेल?
आम्ही जिंकणार. आम्ही टर्फला आलोय.
आम्ही दिसते टर्फला आलोय.
भाईंदर बोलते कुठे आहे माहिती नाही, पण डीमार्टच्या चाललोय.
तुम्ही बघू शकता केवढं ऊन आहे, याला ऊन लागते केवढं ऊन बघा, आणि पाऊस पडतोय.
गाईस पट्टच्या मध्ये आलो.
आणि हे बघा इथे आता चालू आहे, त्यांची बॅटिंग आहे आणि आमची बॉलिंग आहे. आणि आता हे बघा
बिझी चालू आहे.
आता चालू आहे लगेच.
आणि चांगला बॉल आहे, चांगला बॉल ओव्हरथ्रो झालेला आहे पार त्यांच्या हातून. आणि हा हा कॅच. हे जाऊ का? हा सचिन आहे ना. आणि खूपच चांगला कॅच पकडला कुंजननी. आणि वंश यांचा बॉल. ओ
सर आता आमची बॉलिंग झाले, आता बॅटिंग चालू होणार आहे. बघू शकता यांनी कसा कॅच पकडला <laughs> गुबड. तर आता बॅटिंग चालू होईल आमची. वंश आणि कुंज उतरतायत आता. तर आता मॅच चालू आहे, बघू शकता. आता इथे पहिला बॉल मारताना षटकार, पहिला बॉल षटकार मारताना इथे वंश भोईर. पहिला बॉलला षटकारचा उद्घाटन आणि नॉनला आहे तिथे कुंज. दुसरा बॉल वाईट, इथे कुंज पण नॉनला असताना देरे अंपायरला. टार्गेट 48चा आहे आणि आमचे रन, आपले रन किती झालेत? पहिल्या ओव्हरीतच 21 झालेत. यो शिवम चपट्या ओव्हर थ्रो.
बॉलिंग बॉलिंग आहे. <laughs> केवढी मिसफील्ड चालू, ओव्हर थ्रो ओव्हर थ्रो. तर आता आम्हाला 6 रनाची आवश्यकता. कोणत्या षटकार मारून बघू. रन पाहिजेत वंश, परत 6 रन पाहिजेत. तर आता 5 रनाची आवश्यकता, तर 5 रन पाहिजेत. इथे बॅटिंगला वंश भोईर आणि नॉनला कुंज पाटील. बघू पहिली मॅच कोण जिंकते. गाईस, तर आता तिरंगा चालू आहे परत. आता तिरंगाची पहिली मॅच चालू आहे यांची. हे पार्थ, तुमचे रन किती झालेत? पार्थ, आपके रन 47, 48. तर तिरंगाची पहिली मॅच चालू आहे. प्लेअर थोडे चेंज झालेत आणि पहिली मॅचच आम्ही जिंकलेलो, तुम्ही बघितलं असेल. हे बघा, तर चालू आहे.
हाँ हाँ, चौका है, चौका है, चलेगा. हाँ भाई, मार. हाँ हाँ, लास्ट कितना स्कोर? हाँ, बॉल, लास्ट बॉल ना एक.
किती टार्गेट दिलाय रे? किती? 63चा. याने मिस फिल्डिंग केले.
मी फिल्डिंग केले काय कसनेवर तर कॅच होतं, मी काय सुपरमॅन आहे पकडाला.
ते बघा, आणि आता ही लोक बॅटिंग करणार आहे आणि ती लोक फिल्डिंग करणार आहे. तिकडेच बॉल जातोय कधीशी.
प्लास्टिक बॉल मध्ये 83 बनू शकतो, सॉफ्ट टेनिस मध्ये तर काय आहे.
तरी पण आमची मॅच नंतरला आहे.
टर्फची मॅच, पैसे नाहीत आमच्याकडे, आम्ही इथे टर्फला आलोय.
फुकट चालू आहे. गाईस, बॉल पडला. गाईस, बॉल अटकलेला आणि स्टंप फेकून बॉल काढलाय. हे बघा, हे बघा स्टंप.
एक मार रे.
आयला.
चल आएगा आएगा.
ओ, अरे, स्टंप याने घालवला डायरेक्ट. त्याने स्टंप पण घालवला. आला आला आला. फुलाला. तर टॉस कोण जिंकले रे? टॉस करतायत. 10 10. बॅटिंग घेतले त्यांनी आणि आता आमची बॉलिंग आहे. ही लोक हारलेत.
मजा आया. आणि इथे बॉल आहे आणि ती छगी.
फायनल मॅच चालू झालेली आहे आता. पहिला बॉल.
नाईस, चौकाय चौकाय चौकाय.
चौका, शॉट आहे. कसं वाटतं हरून? तर आम्ही आता आलोय घरी. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.